त्यामुळे ते हरकत नाही. जे खरं तर संचलन करणारे जे स्टेजवर जे जवान उपस्थित आहेत त्यांचं पहिले नाव घेतलं पाहिजे, त्यांच्या नावाची लाईट कट केलं पाहिजे. संचलन करणारे खरं तर कार्यक्रमाची यशस्वीता कुठं राहते तर जो संचलन करणारा राहतो तो संचलन करणारा आहे सभा जिंकू शकतो. म्हणून संचलन करणारे आणि खरं तर आमचे टोके सर या ठिकाणी आहेत, अतिशय उत्कृष्ट संचलन करते या ठिकाणी आहेत. देगलूरमधला कोणताही कार्यक्रम राहू दे, लग्न राहू दे, मौत राहू दे, काही राहू दे, टोके सर तिथं राहणार. त्यांचा टाका पडल्याशिवाय कार्यक्रमच सक्सेस होणार. म्हणून सॉरी, आपण मुखेडचे असल्यामुळं मुखेडवर जास्त आपलं प्रेम आहे, त्याविषयी जास्त बोलणार नाही. खरं तर विठ्ठलरावजी देगलूरकरांना अतिशय सुशीलकुमारजी देगलूरकर सारखा एक सुपुत्र या ठिकाणी मिळाला. खरं तर आजकालचा युवक, आजकालचा तरुण हे राजकारणात जायला तयार नाही, समाजकारणात जायला तयार नाही. त्याला समाजाचं देणं घेणं नाही, त्याला आपल्या परिसराचं देणं घेणं नाही, त्याला आपल्या मातीचं देणं घेणं नाही, त्याला आपल्या गावाचं देणं घेणं नाही. फक्त आपण भला, आपलं काम भला, आपलं उद्योग भला, व्हॉट्सअप भला, फेसबुक भला, ट्विटर भला, अजून काय काय निघालं मला माहिती नाही, त्याच्यामध्येच त्यांना परेशान आहे. पण खरं तर विठ्ठलरावजी देगलूरकरांनी एक चांगला कार्यकर्ता, चांगला समाजविमुख युवक आज देगलूरसाठी, देगलूरच्या जनतेसाठी, समाजासाठी अर्पण केलं. खरं तर त्यांचा उपकार खूप मोठा उपकार आहे समाजाचा. समाजाला अर्पण करणं, जसं बाळासाहेबाचे वडील बाळासाहेबाला महाराष्ट्रासाठी अर्पण केलं, तसं विठ्ठलरावजी देगलूरकरांनी आमच्या सुशीलकुमार देगलूरकरांना समाजासाठी, देगलूरच्या जनतेसाठी, देगलूरच्या विकासासाठी अर्पण या ठिकाणी केलं आणि त्यांचं नावलौकिक करण्याचं काम हे सुशीलकुमार देगलूरकर या ठिकाणी करत आहे. कोणत्याही प्रश्न राहू द्या, अडीअडचणी राहू द्या, समाजाचा राहू द्या, आंबेडकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब जयंती राहू द्या, काही राहू द्या, त्याच्यामध्ये हिरारीनं भाग घेऊन त्या ठिकाणी ते पुढे होऊन ते काम यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलं. खरं तर असे युवक या समाजाला मिळणं, समाजात तयार होणं अतिशय गरजेचं आहे. आताच आमचे दीपक भाऊने म्हणलंय की बाबा युवकांनी रोजगाराकडे वळलं पाहिजे, रोजगार मिळत नाही. आपण खरं तर उद्योजक आहोत, आपल्याला संधी आहे, आपण आपल्या देगलूरसारख्या ठिकाणी रोजगार भरती मेळावा घेतला पाहिजे. मी तर कोणत्या पदावर नाही, मला कोणती निवडणूक लढवायची नाही, तरी पण मी देगलूरला 2 दिवस नगरेश्वर मंदिरामध्ये रोजगार भरती मेळावा घेतला होता. आपण तर उद्योजक आहोत, आमदार साहेब आमदार आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या कंपन्या देगलूरला येऊन या ठिकाणी शिबिर घेऊ शकतात, अनेक बेरोजगारांना रोजगार मिळू शकते. नुसतं रस्ते करणं, नाल्या करणं म्हणजे समाजाचा विकास नव्ह.
समाजातील जे गोरगरीब आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना रोजगाराला लावणं, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं म्हणजे खरा विकास आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे प्रश्न होणारच आहे. रस्ता नाली आज केला उद्या खराब होते, परवा दिवशी अजून तो तोंड आ वाजून प्रश्न उभा राहतो. नुसता रस्ते नाल्या केला म्हणजे विकास नाही, तर जे समाजातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे गोरगरीब आहेत, जे दीनदलित आहेत, त्यांची सेवा करणं, त्यांच्या अडीअडचणीला धावून जाणं म्हणजे खरा सर्वांगीण विकास आहे. तो आपण या व्यासपीठावर जे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत तो त्यांनी करावा. दीपक भावना सुद्धा नुसतं खरं तर आपण देगलूरमध्ये फिरत आहोत, ते संधी कोण देईल, कसं देईल, केव्हा देईल हे आम्हाला माहिती नाही, पण आपण कुठेतरी समाजासाठी पहिलं झटलं पाहिजे.
गेम
सेवा केल्याशिवाय मेवा मिळणार,
याला म्हणतात गेम प्लॅनिंग.
अगोदर सेवा केली पाहिजे.
चालू होगा, एडवर्टाइज है वो. एडवर्टाइज होगा.
मी खरं तर आता बोलत बोलत दुसरीकडे भटकत चाललो, जास्त बोलणार नाही.
कुछ तो गेम प्लॅनिंग.
खरं तर हे जे सेवानिवृत्तीचा सत्काराचा सोहळा जो नशिबी असतो तो फक्त एका शासकीय कर्मचाऱ्यालाच असतो.
आता
सेवानिवृत्त झाल्यानंतर कोणी हार घेऊन सत्कार आमच्या राजकीय लोकांना येते का कोणी? माजी झाला आता ह्यांना निवडणुकीला पडलाय, जायच्या घरी जाऊन शाल शिरपड करा, बरं पडलास भाड्या, माजी झालास तू, आजी होतास, बाजी झालास, निवृत्त झालास म्हणून कोणी सत्कार करते का? तो सत्काराचा सोहळा फक्त आणि फक्त शासकीय कर्मचाऱ्याच्याच तो नशिबी आहे, तो तुमच्या आलाय. खरं तर एका लग्न सोहळा, एखादा विजय उत्सव असल्याप्रमाणे या ठिकाणी तुमचा समाज बांधव या ठिकाणी तुमचा सत्कार करण्यासाठी एक हार घेऊन या ठिकाणी थांबले. आम्हाला कोणीच येईना, एकदा पडलं की संपलं, त्या दरवाजापाशी कोणी येईना, माशा मारत बसाल, कोणी कसं काय घरी येणार म्हणून डोकं खाजावं लागतं,
डोक्यावर केस पण.
अशी आमची परिस्थिती राहते. पण तुम्ही नशिबान आहात, तुम्हाला तुमचा असला सुपुत्र सुशीलकुमार देगलूरकर सारखा सुपुत्र या ठिकाणी मिळाला. एवढा समाज बांधव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही सेवेत असताना समाजाची सेवा केलात, चांगली सेवा केलात, कोणताही भ्रष्टाचार, गैरप्रकार, कोणाला लुटलं नाही, कोणाला त्रास दिला नाही, कोणाला छळलं नाही, म्हणून तुमचा समाज या ठिकाणी तुम्हाला हार घेऊन तुमचा सत्कार करण्यासाठी सज्ज या ठिकाणी आहे. तुम्ही जर गैरप्रकार केला असतात, भ्रष्टाचार केला असतात, फ्रॉडमध्ये गेला असतात, अँटी करप्शनमध्ये गेला असतात, तर कोणी चाललं नसतं. तुम्ही काही केला नाही, समाजाची सेवा केला, समाजाचं काही देणं आहे म्हणून समाज फेडण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे, म्हणून तो समाजाचा सत्कार आपण स्वीकारावा.
झालं रे पण आता.
माझं वाढत चाललेलं भाषण मी संपवतो आणि आपल्याला पुढचं जे आयुष्य आहे, जे सेवानिवृत्त झाल्यानंतर जे आपलं आयुष्य आहे, ते आपण आयुष्य आपल्या समाजासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या देगलूरच्या विकासासाठी अजून आपण सशक्त आहोत.
बघू दे.
खरं तर दाढीला जर तुम्ही डाय मारला असतात तर कोणीच म्हणलं नसतं तुमचं पेन्सिल झालं. मी डाय मारून चालू, जर थोडी दाढी बारीक करून जर डाय मारला असता कोणीच तुम्हाला म्हणलं नसतं पेन्शन झाले म्हणून. आणि कारण पहिलेचे आई वडील जे होते त्यांना जन्म झालेली, जन्म लेकरू कवा जन्मलंय काहीच माहीत राहत नव्हतं. उगा कानाला हात लागला, अमुक सण होता तमुक सण होता, असं खोटं नाटं सांगून शाळेमध्ये चुकीची जन्मतारीख टाकत होती. कदाचित मला शंका आहे की तुमच्या आई वडिलांनी ती चुकीची तारीख टाकली. अजून धडस्पष्ट होत आहोत. सुशील कुमारांनी या ठिकाणी म्हणलं की मला 12 लाख रुपये निवडणुकीला दिले. खरं तर मला या ठिकाणी त्यांनी गोपस्फोट केला की सुशील कुमार देगलूरकरासारख्या समाजासाठी झटणाऱ्या एका युवा तरुण पदाधिकाऱ्याला निवडणुकीमध्ये 12 लाख वडिलापासून घ्यावं लागतात, हे अतिशय दुर्दैव आहे. मी आतापर्यंत 4दा निवडणुका लढलो, 4 वेळेस निवडून आलो, 1 रुपया सुद्धा लावला नाही. मातीला गेलं तर टिळा लावायला तर रुपये लागते, पण मला आतापर्यंत निवडणुकीला रुपया लागला नाही. आमचे मोगलाजी यांना शिरसोटावर आम्ही एकाच वार्डातले आहोत. जेव्हा निवडणुकीला पैसे लागायचं दिसू लागले तेव्हा मी माघार घेतलो, म्हणून ह्याच्या पुढे मला कोणती निवडणूक लढवायची नाही. अजून खरं तर हे मला तर वाटलं नाही कुठं प्रचाराचे कुठं नारळ फोडायला की काय. अनेक भावी नगर, भावी जण, इच्छुक जण या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. तुम्ही सुद्धा विठ्ठलरावजी कुठं 6 महिन्याला आहे, त्या प्रचाराचा नारळ तर हे नवं की काय आमदार साहेब. कदाचित याची सुद्धा शंका निर्माण झाली, एवढे लोक जमीन, एवढे लोक येणं शक्य नाही, कोण कोणासाठी यायला तयार नाही, कोण कोणासाठी जायला तयार नाही. तुमच्यासाठी एवढा समाज या ठिकाणी उपस्थित झाला. खरं तर तुमचं मनावर तितकं कौतुक या ठिकाणी खूप खूप आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि उर्वरित आयुष्य आपलं उदंड, निरोगी, दीर्घायुष्य जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.